मित्रांनो, मी आपलं eStudycircleवर हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, सर्व भरतीचे अपडेटसाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा. मित्रांनो, महावितरणची जी आहे जाहिरात आली होती आणि बऱ्याचशा मित्रांनी याच्यावर अप्लायसुद्धा केला आहे आणि बऱ्याचदा ही जी आहे जी डेटसुद्धा वाढली होती. आता मित्रांनो, अखेर याची परीक्षेचं जे आहे आयोजन आलेलं आहे. याच्यामध्ये बघा, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये सरळ सेवा भरती अंतर्गत खालील नमूद पदे भरण्यासाठी दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी कंपनीच्या संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तसेच याबाबत विविध वर्तमानपत्रांमध्ये सुद्धा प्रसिद्धी देण्यात आली होती. मित्रांनो, याच्यामध्ये ऑनलाईन अर्ज भरण्या अर्ज भरण्यासाठी सोळा आठ दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. आता याची जी आहे मित्रांनो, संगणक प्रणालीवर आधारित परीक्षा आयोजित करण्यात येत आहे. याच्यामध्ये कनिष्ठ सहाय्यक लेखा म्हणजे ज्युनियर असिस्टंट अकाउंटसाठी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांची सोळा, सतरा, अठरा या तारखेला परीक्षा होणार आहे. तसेच पदवीधर शिकाऊ अभियंता जे आहे स्थापत्य ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनी सिव्हिल यांची एकवीस ऑक्टोंबरला होणार आहे. तर पदवीधारक शिकाऊ अभियंता म्हणजे डिप्लोमा इंजिनियर ट्रेनी सिव्हिल यांची बावीस ऑक्टोंबरला होणार आहे. डिप्लोमा इंजिनियर ट्रेनी वितरण डिस्ट्रीब्युशनची जे आहे, ज्यांनी डिस्ट्रीब्युशनमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांचं तेवीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला पेपर असणार आहे. तर पदवीधर शिकाऊ अभियंता वितरण डिस्ट्रीब्युशनमध्ये जे आहे त्याच्यामध्ये ग्रॅज्युएट इंजिनियर ज्यांनी फॉर्म भरला त्यांचं चोवीस ऑक्टोंबरला पेपर होणार आहे. आता राहिलं तुमचं हॉल तिकीट वगैरे, हे तुम्हाला जे आहे स्वतंत्रपणे याचं जे आहे उपलब्ध करून देण्यात आहे आणि अधिकृत स्थळ जे आहे महाडिस्कॉम याच्यावरती तुम्हाला ते चेक करत राहायचं आहे. तसंच जे आहे विद्युत सहाय्यक हा जो पद आहे याचं वेळापत्रक हे वेगळं येणार आहे. सहा दोन हजार तेवीसची जी जाहिरात आहे विद्युत सहाय्यकची, तरीही मित्रांनो हे टाईमटेबल जे आहे याची स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता आणि तुमची जी डेट आहे ती तुम्हाला तशी लक्षात राहून जाईल. तरीही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सर्व अपडेटसाठी चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.